काढलाय कधी तो?
तर खूप दिवसांनी मी व्हिडिओ काढायला लागले. व्हिडिओ काढायला वेळ पण भेटत नाही आणि मूड पण नसतो बरं का. तर आज म्हणलं चला हळदी कुंकू आहे तर व्हिडिओ काढूया. तर मी इथं बघा छोट्या छोट्या अशा डिश आणलेल्या आहेत मस्त. हळदी कुंकवाला काय द्यायचं समजत नाही, त्याच्यामुळं म्हणलं स्टीलचंच काहीतरी द्यावा, कारण काय द्यायचं वेगवेगळं कळत नाही. आणि तर खूप दिवस झाले मी वाण आणून ठेवलं होतं आणि वेळ नव्हता मिळत करायसाठी आणि आजारी पण होते मी, त्याच्यामुळं करायला नाही का थोडा जास्त उशीर झाला मला. आणि रथसप्तमी असते नाही का, रथसप्तमीच्या पर्यंतच करायचं असतं. तर मी मग आदल्या दिवशी केलं इथं नाही का बघा. आणि मस्त असं मसाला दूध पण बनवलं होतं. तर तर इथं बघा आमचे हे हॉटेलवरचे मालक आहेत ना, त्यांचे घरचे, तर त्या पण चालल्या, त्यांना दुसरीकडे जायचं होतं.
आपण जसं म्हणतो मारवाड्याचे काय करतात, पूर्वेकडून दरवाजा असले का ते
तर बघा इथं झालेच होते, सगळेजण आले होते गल्लीतले. तर मी स्वयंपाक पण करायचं होतं, कारण काय होतं एक दोन एक दोन असे येतच असतात. तर इथं रिया व्हिडिओ काढत होती आणि मी मस्त वाटाणा बटाट्याची भाजी बनवली मसाला टाकून छान. आणि त्यानंतर अजून एक शेजारच्या आमच्या यायच्या होत्या ताई, त्या पण आल्या. त्याच्यानंतर शेवट संपलं आणि खूप उशीर झाला होता, साडेनऊ पण वाजायला आलते. तर चला एवढासा थोडासाच ब्लॉग काढला आहे मी छोटासा. चला मग कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. बाय.